गोव्याहून मुंबईला येणारं जेट एअरवेजचं विमान गोव्यातील डंबोलीम विमानतळावर घसरलं आहे. तांत्रिक कारणामुळे ही समस्या उद्भवल्याचं जेट एअरवेजकडून सांगण्यात आलं. विमानातील सर्व प्रवासी सुखरूप असल्याची माहिती जेट एअरवेजकडून देण्यात आली. जेट एअरवेजचं विमान अपघातग्रस्त झालं त्या ठिकाणची पाहणी DGCAकडून करण्यात आली आहे. यानंतर एअरक्राफ्ट ॲक्सिडेंट ब्युरोकडून या अपघाताची चौकशी देखील करण्यात येणार आहे. जेट एअरवेजचं 9W2374 हे विमान गोव्याहून मुंबईसाठी उड्डाण करणार होतं. मात्र हे विमान पहाटे 5 वाजता धावपट्टीवरून घसरलं. यानंतर सर्व प्रवाशांना खाली उतरवण्यात आलं. डंबोलीम विमानतळावर ही घटना घडली. या विमानात 154 प्रवासी आणि 7 कर्मचारी होते. विमानाच्या उड्डाणाआधी ही घटना घडल्याचं जेट एअरवेजकडून सांगण्यात आलं. या घटनेनंतर डंबोलीम विमानतळावरील वाहतूक विस्कळीत झाली होती. मात्र 9:15च्या सुमारास धावपट्टी विमानांच्या उड्डाणांसाठी मोकळी करून देण्यात आली. या संदर्भातल्या आणि देशविदेशातल्या विविध बातम्यांसाठी लॉग इन करा loksatta.com.